नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Taaza Khabar 18 Marathi, जिथे मिळते राजकारणातील प्रत्येक मोठ्या घडामोडीची अचूक आणि विश्वासार्ह माहिती. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्र महापालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या निकालानंतर उल्हासनगर मधील एका मोठ्या राजकीय उलथापालथीबद्दल. वंचित बहुजन आघाडीमुळे उल्हासनगरमध्ये शिवसेनेचा महापौर बसणार आहे. निकालांचा थेट आढावा. मित्रांनो, उल्हासनगर महानगरपालिका निवडणूक 2026 मध्ये वंचित बहुजन आघाडीला एकूण 2 जागांवर मोठा विजय मिळाला आहे. एकूण 25 नगरसेवक निवडणुकीच्या रिंगणात होते. वंचितचे 2 उमेदवार थेट उल्हासनगर मधून निवडून आले. दोन्ही उमेदवारांना जवळपास प्रत्येकी 42,000 मते मिळाली. हा निकाल म्हणजे बहुजन समाजाने दाखवलेला मोठा विश्वास आहे. शिवसेना शिंदे गटाला पाठिंबा का? या निकालानंतर वंचित बहुजन आघाडीने शिवसेना शिंदे गटाला अधिकृत पाठिंबा जाहीर केला आहे. याबाबत माहिती देताना सोनू पवार, ठाणे उल्हासनगर जिल्हा प्रवक्ता, वंचित बहुजन आघाडी यांनी माध्यमांना सांगितले, आज आम्ही आमचा जाहीर पाठिंबा शिवसेना पक्षाला शिंदे गटाला देत आहोत. त्यांनी पुढे स्पष्ट केले की शिवसेनेने अंबरनाथ आणि उल्हासनगरमध्ये विकासाची कामे केली. जनतेचा विश्वास तुटू नये म्हणून हा निर्णय घेतला. 42,000 मतदारांनी दाखवलेला विश्वास जपणे हे आमचे कर्तव्य आहे. वंचितचे निवडून आलेले नगरसेवक. उल्हासनगर मधून निवडून आलेले वंचित बहुजन आघाडीचे 2 नगरसेवक पुढील प्रमाणे: सुरेखा सुरेश सोनवणे, विकास रतन खरा हे दोन्ही नगरसेवक बहुजन समाजाचा आवाज महानगरपालिकेत बुलंद करणार आहे. मोठी आश्वासने, दलित वस्त्यांचा विकास. या राजकीय पाठिंब्याच्या बदल्यात शिवसेना शिंदे गटाकडून महत्त्वाची विकासात्मक आश्वासने देण्यात आली आहे. दलित वस्त्यांचा सर्वांगीण विकास, पाण्याची वेळ निश्चित व नियमित केली जाणार, मूलभूत सुविधा, रस्ते, ड्रेनेज, लाईट, आरोग्य, मेट्रो शहरांना मिळणाऱ्या सुविधा त्या उल्हासनगर मधील बहुजन समाजालाही मिळणार हे आश्वासन दिले आहे. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री, शिवसेना शिंदे गट प्रमुख तसेच खासदार श्रीकांत शिंदे यांनी देखील दलित वस्त्यांना पूर्ण न्याय दिला जाईल असा ठाम विश्वास दिला आहे. राजकीय गणित स्पष्ट. मित्रांनो, या घडामोडींमुळे स्पष्ट झाले आहे की वंचित बहुजन आघाडीमुळे उल्हासनगरमध्ये शिवसेनेचा महापौर बसणार, वंचित बहुजन आघाडीला उपमहापौर पद मिळणार. हा निर्णय म्हणजे बहुजन समाजाचा विकास, विश्वासावर आधारित राजकारण आणि सत्तेतून सामाजिक न्याय मिळेल. तर मित्रांनो, उल्हासनगर मधील ही राजकीय घडामोड महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन दिशा देणारी ठरणार आहे. तुमचं मत काय आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच अचूक, वेगवान आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी पाहण्यासाठी Taaza Khabar 18 Marathi channel subscribe करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नको. धन्यवाद. जय महाराष्ट्र.